हुपरी इथला मदरसा बेकायदेशीररित्या उभारण्यात आला असून हे अनधिकृत बांधकाम काढून टाकावं या मागणीसाठी हिंदुत्ववादी संघटनांनी हुपरी शहरात आजपासून आमरण उपोषण सुरू केलंय. जिल्हा प्रशासन बेकायदेशीर बांधकाम आणि मुस्लिम समाजाला अभय देत असल्याचा आरोपही हिंदुत्ववादी संघटनानं केलाय. मंगळवारी शहरात महाआरती आणि बुधवारपासून हुपरी शहर बेमुदत बंद करण्याचाही इशारा हिंदुत्ववाद्यांनी दिलाय.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं माळभागावरील सरकारी गायरान जमिनीवर सुन्नत जमियतनं उभारलेला मदरसा बेकायदेशीर असून हे बांधकाम तात्काळ हटवावं अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. या मागणीसाठी आजपासून नगरपालिकेच्या दारात नितीन काकडे, प्रशांत साळोखे, राजू पाटील, प्रताप भोसले यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मंगळवारी महाआरती आणि बुधवारपासून हुपरी शहर बेमुदत बंद करण्याचा तसंच विविध आंदोलनं करण्याचा इशाराही हिंदुत्ववादी संघटनांनी दिलाय. या अवैध मदरशाबाबत हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते नितीन काकडे यांनी जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केल्यानंतर हुपरी नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांनी त्यावर तात्काळ कार्यवाही करा असं लेखी पत्र जिल्हाधिकाऱ्यांनी दिलंय. मात्र त्यावर अजून कोणतीही कार्यवाही झालेली नाही. तसंच या संदर्भात मुस्लिम सुन्नत जमियत यांच्याकडे खुलासा मागूनही मुस्लिम सुन्नत जमियत यांनी कोणतीही कागदपत्र सादर केलेली नाहीत. तसंच मुस्लिम सुन्नत जमियत यांनी इचलकरंजीतील न्यायालयात प्रविष्ट केलेला दावा न्यायालयानं 4 एप्रिल 2019ला फेटाळून लावलाय. तरीही जिल्हा प्रशासन बेकायदेशीर मदरशाला अभय देत असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. यावेळी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे आनंदराव पवळ, किरण दुसे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुका कार्यवाह अजित सुतार, चांदी कारखाना असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकरराव ससे, नेताजी निकम, दुर्गवेद प्रतिष्ठानचे संस्थापक प्रवीण पाटील, नितीन खेमलापुरे, निळकंठ माने, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे योगीराज वायंगडे, उमेश दैने, ऋषिकेश साळी, वसंतराव पाटील, शुभम कोराणे, राजेश भोसे, महादेव आडावकर, ऋषिकेश दिवाण, योगेश पाटील, बालाजी शिंदे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.